शेतकरी बंधूंनो, ही एक गोष्ट जर तुम्ही केली तर तुमच्याही सोयाबीनला मिळू शकतो येणाऱ्या काळामध्ये 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दक्षिण आफ्रिकेतून तब्बल 1 लाख टन सोयाबीन हे आता मराठवाड्यात येणार असल्याच्या बातम्या सोशल मीडियावरती फिरत आहे आणि यामुळं शेतकऱ्यांमध्ये मोठं चिंतेचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. एकीकडे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं सोयाबीनचं नुकसान झालं होतं आणि या नुकसानीमुळे सोयाबीनचं उत्पादन देखील यावर्षी त्या ठिकाणी कमी झालं होतं. उत्पादन कमी असल्यानं बाजारभावामध्ये त्या ठिकाणी आता तेजी दिसून आली होती, परंतु आता सरकारनं त्या ठिकाणी सोयाबीन आयातीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम त्या ठिकाणी आता केलेलं आहे. एकीकडं असं असताना दुसरीकडं चीन आणि अमेरिकेमध्ये मोठं त्या ठिकाणी टॅरिफ युद्ध चालू असताना आता सोयाबीनच्या बाजारभाव, आंतरराष्ट्रीय बाजारभावामध्ये मोठी हालचाल झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. एकंदरीतच त्या ठिकाणी आता भारतामध्ये सोयाबीनची आयात होणार असल्यामुळे भारतातील सोयाबीन उत्पादक शेतकरी हे आता अडचणीत सापडले आहेत. यामुळं या आयातीच्या पार्श्वभूमीवरती सोयाबीनला त्या ठिकाणी नेमके दर कसे असू शकतात आणि शेतकऱ्यांनी नेमकं असं काय केलं पाहिजे या आयातीच्या पार्श्वभूमीवरती, जेणेकरून शेतकऱ्यांच्या सोयाबीनला जवळपास 6 ते 7 हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळू शकतो. सविस्तर अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, देशामध्ये यावेळेस सोयाबीनची जी काय आयात आहे ती जवळपास 6 लाख टनांवरती पोहोचण्याची शक्यता आहे. आतापर्यंत 1 लाख टन आयातीचे सौदे त्या ठिकाणी झाले आहेत, पण हे प्रमाण कमी असल्यामुळं त्याचा बाजारावर फारसा परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. जानेवारीनंतर आवक कमी झाल्यानंतर दरात सुधारणा त्या ठिकाणी दिसू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग न करता हमीभावानं सोयाबीन विक्रीला त्या ठिकाणी प्राधान्य द्यावे असं बाजारभाव अभ्यासकांनी सध्या सांगितलं आहे. एकंदरीत आपण जर का बघितलं तर 2 दिवसापासून सोयाबीन बाजारात आयातीची जोरदार चर्चा त्या ठिकाणी आता सुरू असताना दक्षिण आफ्रिकेतून जवळपास 1 लाख टन सोयाबीन आयातीचे सौदे हे सुरू झाले. आता आयातीनंतर दर कमी होतील अशी चर्चा सुरू आहे, मात्र सोयाबीनची आयात होणार हे आधी त्या ठिकाणी निश्चित होते, कारण की दरवर्षी आफ्रिकेतील देशामधून सोयाबीनची आयात ही त्या ठिकाणी होत असते. एकंदरीत अविकसित देश म्हणून या देशातून येणाऱ्या सोयाबीनवरती आयात शुल्क त्या ठिकाणी लागू होत नाही. आफ्रिकेतील नायजेरिया असेल, इथिओपिया असेल, मोझांबिक असेल, टांझानिया या देशामधून भारताला दरवर्षी सोयाबीन त्या ठिकाणी आयात होत असते. आता आयात होणारे सोयाबीन नॉन GM असते. भारतात ज्या वर्षी उत्पादन कमी होऊन भाव जास्त असतात त्या वर्षी आयात काहीशी त्या ठिकाणी वाढल्याचं चित्र आपल्याला दरवर्षी त्या ठिकाणी दिसत असतं. एकंदरीत 2022-23मध्ये सर्वाधिक 7 लाख टन ही सोयाबीन आयात झाली होती असं सोपाच्या अहवालातून स्पष्ट होते. मागील हंगामात म्हणजे 2024-25मध्ये देशात भाव कमी होते, त्यामुळे सोयाबीनची आयात केवळ 2000 टनच त्या ठिकाणी झाली होती. यंदा मात्र देशातील सोयाबीनचं उत्पादन त्या ठिकाणी कमी झाले, म्हणून शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर बाजारात दर सुधारण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आयातदार आफ्रिकेतील देशांसोबत आयातीचे सौदे त्या ठिकाणी करत आहे. परिणामी देशात यंदा 6 लाख टन सोयाबीनची आयात होण्याचा अंदाज त्या ठिकाणी आता उद्योजकांनी व्यक्त केला आहे. एकंदरीत आपण जर का बघितलं तर या सर्व पार्श्वभूमीवरती सोयाबीनला बाजारभाव कमी होतील असा एक अंदाज त्या ठिकाणी होता, परंतु शेतकऱ्यांना विशिष्ट प्रकारची जर काळजी जर घेतली तर शेतकऱ्यांना नक्कीच चांगले बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतात. एकंदरीतच शेतकऱ्यांनी जे काय पॅनिक सेलिंग आहे ते आता टाळायचे, कारण की जे काय मोठे व्यापारी आहेत किंवा जे काय या क्षेत्रातील मोठे बिझनेस टायकून आहेत त्यांच्या याच्यानुसार त्या ठिकाणी हे सोयाबीनचे दर पाडण्याचं षडयंत्रही त्या ठिकाणी असू शकतं. एकंदरीत सोयाबीनची आयात ही शेतकऱ्यांना नवीन आहे, पण मध्य प्रदेशातील भावांतर योजना असेल, महाराष्ट्रातील हमी भावाने धीमी खरेदी असेल, या प्रक्रियेसाठी त्या ठिकाणी सोयाबीन मिळत आहे आणि त्यामुळे बाजारभाव त्या ठिकाणी दबावत आहे. जानेवारीनंतर बाजारातील सोयाबीनची आवक ही त्या ठिकाणी कमी होऊन दर जवळपास 5000चा टप्पा गाठण्याची देखील त्या ठिकाणी शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग न करता पहिलं जे काय प्राधान्य आहे ते हमी भावाने विक्रीला त्या ठिकाणी द्यायचं आहे, असं बाजारभाव अभ्यासकांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कारण एकंदरीतच जे काही सोयाबीन आहे त्या सोयाबीनला जवळपास 5328 रुपये एवढा बाजारभाव त्या ठिकाणी दिला आहे. एकंदरीत आपण जर का बघितलं तर सोयाबीनची आयात ही 2020-21मध्ये 1.79 लाख टन होती. त्यानंतर 2021-22मध्ये 5.55 लाख टन झाली, 2022-23मध्ये 7 लाख टन झाली, 2023-24मध्ये 6.25 लाख टन आणि 2024-25मध्ये फक्त 2000 टन एवढे होते. आता 2025-26मध्ये आतापर्यंत 6 लाख टन सोयाबीनचा आयातीचा अंदाज त्या ठिकाणी आता व्यक्त करण्यात आलेला आहे. पण याच्यामधून बी किती त्या ठिकाणी सोयाबीन आयात होणार आहे ते पाहणं तितकं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांनी केवळ बाजारभावाकडे लक्ष देऊन त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री जर केली तर शेतकऱ्यांना नक्कीच एक सरासरी बाजारभाव मिळून त्यांना चांगला नफा हा त्या ठिकाणी मिळू शकतो.